नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. आज आपण एका टमाटरच्या फील्डवर आलेलो होतो आणि अ, या शेतकऱ्यांनी अ, यांची टमाटरची फील्ड आहे आणि यांनी माल तोडलेला आहे. आता माल तोडल्यानंतर आपल्याला इतक्या प्रकारचं बघा खूप अ, जो सड आला म्हणतो शेतकरीचा जो प्रश्न आहे की याच्यामध्ये खूप जास्त टमाटर सडले म्हणतात. तर याच्यामध्ये बघा आपल्याला काय काय दिसून येत आहे. हे जे टमाटर बघत आहे तुम्ही बघा इथे इथे बघू शकता अशा अशा प्रकारे फाटत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे तुमचे टमाटर खराब होत आहे आणि माल छाटणी केल्यानंतर तोडल्यानंतर आपण हे माल फेकून देतो. पण आपल्याला माहिती पाहिजे की हे कशामुळे फाटत आहे आणि हे जे सड आहे हे कशामुळे लागले आहे. बघा अशा टाका काळा टिपका येऊन हे पूर्ण खालून वरपर्यंत सडत जात आहे. तरी अशा कंडिशनमध्ये यावर काय घ्यायचं आहे आपल्याला, तर हे जे आहे जे फळ फळामध्ये क्रॅकिंग होत आहे ते म्हणजे कॅल्शियम डिफिशियन्सीमुळे होत आहे. कुठल्या प्रकारचं बुरशीनाशकामुळे किंवा बुरशीजन्य अटॅकमुळे नाही होत आहे. तर हे जे फाटत आहे फळ ते म्हणजे प्युअरली कॅल्शियमची डिफिशियन्सी आहे आणि जो खालून जो काळपट चट्टा पडत आहे आणि त्या चट्ट्यामुळे आपलं टमाटर खरा खराब होत आहे, सडत आहे, तर ते सुद्धा एक कॅल्शियमची डिफिशियन्सी आहे. त्याला ब्लॉसम एंड रॉट असे सुद्धा म्हणतात. तरी हे जे क्रॅकिंग आहे आणि जे काही काळपट चट्ट्यामुळे जे सडत आहे याच्यावर क्युअर करण्यासाठी दोन फवारणी जर आपण कॅल्शियम नायट्रेट बोरॉन याचे घेतले तर हे जो सडीचा आणि क्रॅकिंगची समस्या आपण खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. पण शेतकरी काय करतात, नुसते असा समस्या आले का कुठल्याही प्रकारचं फंगिसाईड यावर घेत बसतात. त्याच्यापेक्षा जर आपण कंप्लीट फवारणी केली, जसं I P L कंपनीचं फाय जी चाळीस मिली प्रतिपंप, त्यासोबत कॅल्शियम शंभर ग्रॅम प्रतिपंप व बोरॉन पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप, हा जर दोन फवारणी आपण केली तर अशी समस्या आपल्या टमाटरमध्ये येणार नाही आणि टमाटरचं उत्पादन खूप चांगलं आपलं होईल. धन्यवाद.